सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
Nanasaheb Pingale poultry farm, Ballegaon, तालुका येवला. कालपासून सततच्या पावसामुळे पोल्ट्री शेडचे झालेले खूप मोठे नुकसान. पत्रे, भिंत, त्यामधील पक्षी शिफ्टिंग केले. चार ते पाच दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे माझ्या पोल्ट्री फार्मचे खूप मोठे पाच ते सहा लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये साडेसातशे ते आठशे कोंबड्यांची मरतूक झाली. तसेच भिंत, पत्रे व पाईपलाईन, विजेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता समोर दिवाळी आली आहे, दसरा आलेला आहे. ह्याच्यातून मार्ग कसा काढावा हे मला सुचत नाही आहे. तरी सरकारने यावर मला मदत करावी असे मी आपल्याला हात जोडून विनंती करतो.